मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. स्टार प्रवाहवर सुद्धा गेल्या काही दिवसात लग्नानंतर होईलच प्रेम आणि तुही रे माझा मितवा या दोन नवीन मालिका दाखल झाल्या. तर झी मराठीचं सांगायचं झालं, काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका दाखल झाली. या मालिकेला सुद्धा प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तर लवकरच तुला जपणार आहे आणि इच्छाधारी नागिन या दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याखेरीज सन मराठीवर सुद्धा एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे, ज्याचं नाव आहे सखा माझा पांडुरंग. विठ्ठल भक्तीवर आधारित ही नवी कोरी मालिका येत्या 10 मार्चपासून सोमवार ते रविवार रोज रात्री 7:30 वाजता सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या मालिकेत स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका लग्नाची बेडीमध्ये सावी हे पात्र साकारणारी बालकलाकार स्वराली खोमणे ही प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. तर विठ्ठलाच्या भूमिकेत शिवा या मालिकेतील अभिनेता तेजस महाजन पाहायला मिळणार आहे. याशिवाय अभिनेते सुनील तावडे हे सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. सध्या सन मराठी चॅनलचं सांगायचं झालं तर TRPच्या शर्यतीत या चॅनलने टॉप 5 पर्यंत मजल मारली आहे. या चॅनलवरील कॉन्स्टेबल मंजू आणि जुळली गाठ ग अशा मालिकांना सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. आता यामध्ये सखा माझा पांडुरंग ही नवी मालिका 10 मार्चपासून सोमवार ते रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. सध्याच्या वेळेत नवी जन्मेने ही मालिका प्रसारित होत आहे. तर येणाऱ्या या नव्या मालिकेबद्दल आणि सन मराठीवरील चालू असलेल्या मालिकांबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.